बावनथडी नदीच्या काठालगत असणाऱ्या सोंड्या गावाच्या शिवारात सिहोरा पोलिसांनी रेती चोरट्याच्या विरोधात मोठी कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश गोसावी यांच्या नेतृत्वात ही कारवाई करण्यात आली. विनापरवाना रेतीची वाहतूक करणारे दोन ट्रक ताब्यात घेण्यात आले असून 40,24,000चा मुद्देमाल जप्त केला आहे. या घटनेत चालक, मालक यांच्या विरोधात पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. या धाडसत्रात लहान रेती चोर अडकले असले तरी मोठे मात्र सुसाट. आंतरराष्ट्रीय सीमेवर वाहनांच्या रांगा. मध्य प्रदेशातून गौण खनिज आयात करणाऱ्या ट्रक व अन्य वाहनांची नोंद बपेरा आंतरराज्य सीमेवरील वन विभागाच्या तपासणी नाक्यात केली जाते. याच तपासणी नाक्याच्या शेजारी पोलीस चौकी आहे. 2 किलोमीटर अंतरावर तलाठी कार्यालय देवसरा गावात आहे. वन, पोलीस, महसूल असे तीन विभाग आंतरराज्यीय सीमेवर आहेत. उपप्रादेशिक परिवहन विभागाचे कर्मचारी नसल्याचे संयुक्त पथकाला शल्य आहे. क्षमतेपेक्षा अधिक रेतीची वाहतूक ट्रकमध्ये होत असताना ट्रकच्या विरोधात कारवाई केली जात नाही. चर्चा अधिक आहे. सिहोरा परिसरातील वैनगंगा, बावनथडी नद्यांच्या पात्रातून होणाऱ्या रेतीचा अवैध उपसा व चोरटी वाहतूक करणाऱ्या रेती माफियांच्या विरोधात पोलीस आणि महसूल विभागाने संयुक्त कारवाई करण्याचा सपाटा सुरू ठेवला आहे. नोव्हेंबर महिन्यात उपविभागीय पोलीस अधिकारी रश्मिता राव यांनी वारपिंडकेपार घाटावर मोठी कारवाई केली होती. पोलीस आणि महसूल विभागाकडून येथे रेती चोरट्याच्या विरोधात कारवाईचे धाडसत्र सुरूच आहे असल्याचे प्रदेशातील दिसत आहे. रेती माफियांवर मध्य कारवाई होत नसल्याने त्यांच्यावर तेथील रक्षणकर्त्यांचा वरदहस्त असल्याची सोंड्या गावाच्या शिवारात रविवारच्या रात्री गस्तीवर असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक निलेश गोसावी यांना विनापरवाना रेतीचे ट्रक वाहतूक करताना आढळून आले आहेत. ट्रक चालकाकडे रॉयल्टी आढळून आलेली नाही. सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक अमोल तांबे यांच्या फिर्यादीवरून पोलीस ठाण्यात ट्रक क्रमांक MH 40 CM 8225 चे चालक फारुख अली, 40, चिखलद, जिल्हा अमरावती आणि मालक राईस सुलतान खान, 35, काटोल व MH 40 CS 7665 चे चालक संजय गोडाने, 46, धिवरपुरा, तालुका कामठी आणि मालक अश्विन गेडाम, 35, कामठी यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे.